शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने सुरू केलेली पीएम धन धान्य कृषी योजना या योजनेअंतर्गत देशातील तब्बल शंभर जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. यात महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांचा सुद्धा समावेश केंद्र सरकारने केलेला आहे. मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल तर पीएम धनधान्य जी कृषी योजना केंद्र सरकारने सुरू केलेली तर याचा फायदा शेतकऱ्यांना कशा स्वरूपात होणार आहे आणि हे जे नऊ जिल्हे महाराष्ट्रातील याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले किंवा नऊ जिल्ह्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर या जिल्ह्यांना याचा फायदा काय होणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, पीएम धनधान्य कृषी योजनेअंतर्गत देशातील शंभर जिल्ह्यांची निवड ही करण्यात आलेली. या यादीत सर्वाधिक उत्तर प्रदेशातील बारा जिल्हे आहेत तर महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांचा समावेश या पीएम धनधान्य कृषी योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेअंतर्गत विकसित करण्यासाठी केंद्र सरकारने शुक्रवारी दिनांक तीन रो दिनांक तीन रोजी एकोणतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील तब्बल शंभर आकांक्षित कृषी जिल्ह्यांची यादी जाहीर केलेली. या यादीत सर्वाधिक उत्तर प्रदेशातील बारा जिल्हे आहेत तर त्यात महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता जी केंद्र सरकारने पीएम धनधान्य कृषी योजना सुरू केलेली तर या योजनेचा महत्त्वपूर्ण उद्देश काय तर शेतमाल उत्पादकता वाढवणे, पीक विविधता आणि शाश्वत शेती पद्धतीचा वापर वाढवणे, पंचायत आणि विभागीय स्तरावर पीक काढणीनंतर साठवणूक सुविधा उपलब्ध करून देणे, सिंचन सुविधा सुधारणा आणि दीर्घकालीन आणि अल्पकालीन कर्जाची उपलब्धता सुलभ करण्याचा या योजनेचा महत्त्वपूर्ण उद्देश आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात घोषणा केली होती. यानुसार पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेअंतर्गत शंभर जिल्ह्यांचा विकास करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. आता ज्या जिल्ह्यांचा या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे तर त्यांचे कोणत्या मार्गदर्शक तत्वावर त्यांची निवड करण्यात आलेली, चला तर ते पाहूया. सरकारने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक तत्त्वे देखील जारी केले आहेत. यासाठी निवड झालेल्या शंभर जिल्ह्यांमध्ये या योजनेच्या कार्यवाहीवर देखरेख ठेवण्यासाठी शंभर केंद्रीय नोडल अधिकाऱ्यांची म्हणजेच सी एन ओ नियुक्ती केली आहे. हे अधिकारी बहुतांश संयुक्त सचिव आहेत. याबाबतचा आदेश कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने शुक्रवारी जारी केलेला आहे. यासाठी निवड करण्यात आलेल्या जिल्ह्यांच्या यादीत उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्राचा क्रमांक लागतो. महाराष्ट्रातील यात नऊ जिल्हे आहेत. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्येही प्रत्येकी आठ जिल्हे आहेत. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बिहारमधून सात जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर आंध्र प्रदेश, गुजरात, ओडिशा, तमिळनाडू, तेलंगणा, पश्चिम बंगाल या सहा राज्यांमध्ये प्रत्येकी चार जिल्हे निवडण्यात आलेले आहेत. त्यानंतर आसाम, छत्तीसगड आणि केरळमधील प्रत्येकी तीन जिल्ह्यांची निवड केली आहे.
यात जम्मू आणि काश्मीर, झारखंड आणि उत्तराखंडमधील प्रत्येकी दोन जिल्ह्यांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर अरुणाचल प्रदेश, गोवा, हरियाणा, हिमाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, पंजाब, सिक्कीम आणि त्रिपुरा या उर्वरित अकरा राज्यातील प्रत्येकी एका जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्येही प्रश्न पडला असेल, या जिल्ह्यांची निवड का करण्यात आली, बाकी जिल्ह्यांची निवड का करण्यात आली नाही? तर तीन घटकावर या जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली, तर ते कोणते? तर या योजनेच्या कार्यकारी मार्गदर्शक तत्वानुसार शंभर आकांक्षित कृषी जिल्ह्यांची निवड तीन घटकांवर आधारित केली आहे. ते म्हणजे कमी उत्पादकता, मध्यम पीक तीव्रता आणि सरासरीपेक्षा कमी कर्जाची उपलब्धता. प्रत्येक राज्यातील जिल्ह्यांची संख्या निव्वळ पिकाखालील क्षेत्र आणि कार्यरत धारकांच्या संख्येवर आधारित आहे, ज्यामुळे संतुलित प्रादेशिक विकास सुनिश्चित होईल आणि शेतीच्या विकासाला चालना मिळणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी एक जिल्हा शेती विकास योजना तयार केली जाणार आहे. या आराखड्यात अकरा विभागांच्या छत्तीस योजना एकत्रित केल्या जातील. या छत्तीस योजनांपैकी सर्वाधिक एकोणावीस योजना कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाशी संबंधित असतील. या योजनेअंतर्गत दरवर्षी सुमारे चोवीस हजार कोटी रुपये खर्चाची कामे हाती घेतली जाणार आहेत. मित्रांनो, आता महाराष्ट्रातील कोणत्या नऊ जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली? तर यात पालघर, यवतमाळ, गडचिरोली, धुळे, रायगड, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, नांदेड आणि बीड या नऊ जिल्ह्यांची या योजनेसाठी निवड झालेली आहे. मित्रांनो, आधुनिक शेतीसाठी प्रोत्साहन करणे हा या योजनेचा महत्त्वपूर्ण उद्देश असून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधुनिक शेती करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाईल. त्यासाठी त्यांना सुविधा पुरवल्या जातील, जेणेकरून त्याचे उत्पन्न वाढेल. या योजनेचा फायदा एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना होण्याचा अंदाज बांधण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम धनधान्य योजनेअंतर्गत तुमच्या जिल्ह्याची जरी निवड झाली असेल तर कमेंटमध्ये नक्की तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.